5 वर्षांच्या मुलीला वाढवणं, तिचं हट्ट पुरवणं यामुळे नवरा बायकोमधलं कनेक्शन कमी झाल्याची केस माझ्याकडे आली आहे. अनेकदा असं होतं की आई ओरडायला लागली की बाबा लगेच प्रोटेक्ट करायला लागतो आणि बाबा शिस्त लावायला लागले की आई बोलते, राहू दे ना, खाल्लं पण नाही अजून त्यांनी, होमवर्क बाकी आहे. हे सगळं प्रेमातून येतं, पण मुलांच्या मनात एक वेगळीच इक्वेशन तयार होत असतात. माझी आई माझ्या बाजूने आहे किंवा माझे बाबा मला वाचवतील. मग मुलं शिकतात कुठं रडायचं आणि कोणाकडे जाऊन हवं ते मिळवायचं. समस्या शिस्तीची नाही आहे, समस्या आहे पालकांमध्ये एक व्हॉईस नसण्याची. आई काहीतरी वेगळं सांगते, बाबा काहीतरी उलटं सांगतात आणि मग मुलं समजतात इथले नियम स्थिर नाहीत, ते फक्त आपल्या सोयीनुसार वापरले जातात. असंही असतं की मुलगी असली तर बाबाचं हृदय मऊ होतं आणि मुलगा असला तर आई प्रोटेक्ट करते. ही थोडी नैसर्गिक प्रवृत्ती आहे, आपण ती मोडू शकत नाही, पण आपण रिॲक्शन कंट्रोल करू शकतो. जर आई मुलीला समजावत असेल आणि बाबा चिडले तर त्यावेळी बाबांनी खोलीतून बाहेर जावं आणि जेव्हा बाबा मुलावर बोलत असतील तेव्हा आईने बाजूला जायला शिकलं पाहिजे. कारण मुलं काय बोललं ते नाही लक्षात ठेवत, ते कोण कोणाला सपोर्ट करते हे लक्षात ठेवतात. मग एकतर आई दुश्मन किंवा बाबा दुश्मन होतात. पालक होणं म्हणजे एकानं रागावणं आणि दुसऱ्याने वाचवणं नाही. पालक होणं म्हणजे दोघांनी मिळून एकच भूमिका घेणं. लक्षात घ्या, तुम्ही दोघं एकमेकांसमोर नाही आहे, तुम्ही दोघं मुलांसमोर एकत्र आहात. कारण हल्ली मुलांना सगळं कळतं. तो एक इंडिपेंडंट माइंड आहे, तुमच्या पोटातून जन्माला आलेला आहे, त्यामुळे त्याची इंटेलिजन्स कमी नसणार आहे, कदाचित ती तुमच्यापेक्षा जास्त असते आणि ते मूल हे सगळं ऑब्झर्व करत असतं. आई आणि बाबा विचारात वेगळे असू शकतात, पण निर्णयात एक होणं गरजेचं आहे. नाहीतर मुलं कधी ऐकणं शिकत नाहीत, ते फक्त चूज करणं शिकतात कोणत्या पालकाकडे जायचं.